आपले विजू भाऊ अवताडे, सन्माननीय नगरसेवक व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने भावी महापौर छत्रपती संभाजीनगर यांनाही मी आपल्यातर्फे शुभेच्छा देतो व आपल्या सर्वांचे व्यासपीठाचे आभार मानतो व भारतीय जनता पार्टीचे या गणामधून आलेले या
ताईंनी जसं सूचना आपल्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहे त्या पद्धतीनं की सत्कार कोणाचा नको आणि म्हणून आपण एक शाब्दिक सत्कार तरीही आपण या ठिकाणी
बात की हुई की मित्र हो, भारतीय जनता पार्टी कधीच जातीवादी पक्ष नाहीये. भारतीवादीने कधी जातीवाद केला नाहीये. या देशाचा प्रधानमंत्री मोदीजी असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि या मतदारसंघाचे आपले माजी आपले ज्यावेळेस आमदार होते आदरणीय हरिभाऊ नाना बागडे, आताचे राज्यपाल आहेत आणि आता
नाव अश्विनी रामेश्वर साळुंके, राहणार पळशी.
आज इथं भाजपच्या उमेदवाराचा प्रचाराचा शुभारंभ झाला आहे, काय सांगाल मग त्याबद्दल?
उमेदवाराचं नाव निर्मला अंकुश पळसकर, आदिनाथ भाऊ धामणे यांचा आमचा खूप सुरळीत प्रचार चालू आहे.
बरं, आता हे पूर्ण गाव धार्मिक वृत्तीचं आहे, तर इथं भाजपला मतदान होईल का असं वाटतंय का तुम्हाला?
हो, 100% होईल.
गेल्या वेळी या सर्कलमध्ये काँग्रेसचा सदस्य होता, त्यांनी काही कामं वगैरे केले का गावामध्ये?
जोरात बोल ना, काम नाही.
नाही.
बरं, काय आजीनाथ भाऊनी काय काम करावं असं तुम्हाला अपेक्षा आहे गावामध्ये?
गावाचा विकास करावा.
काय पण नेमकं?
अंतर्गत रस्ते, शाळा, आरोग्याचे, जिल्हा परिषद.
अंतर्गत रस्ते, शाळा.
बरं, आता तुम्ही भाजपला मतदान करणार आहे का?
मी तर भाजपलाच मतदान करणार. बाकीच्या महिलांनी आव्हान करणार की भाजपलाच मतदान करावं.
चांगल्या प्रकारे.
खूप चांगल्या प्रकारे यांनी म्हणजे बाकीचे कामं पण व्यवस्थित घडून आणलेले.